चला तर आपण आता मस्तपैकी चिकन बनवूया. तर तेल टाकलं आहे मी, त्याच्यामध्ये मी व्हिडिओ तो काढायचा विसरले. त्यामध्ये मी टॉमॅटोची कांदा टॉमॅटोची पेस्ट करून टाकले आणि लसूण, मिरची, अद्रक हे मी सहसा करून ठेचूनच टाकते, मला ठेचून आवडतं. आणि हे थोडा कांदा टॉमॅटोची पेस्ट करून मी परतवले आणि मग नंतरला हे छान असं परतून घेतलं आहे. आणि हे आपलं चुलीवरचं चिकन आहे. आमच्याकडे पातेला छोटा नव्हता, मला भेटला नाही, बाबाला काढायला सांगितलं, त्यांनी नाही काढला, नंतरला काढला तो. तर त्याच्यामुळे ह्या मोठ्या पातेल्यात मी करून घेतलं. हे माझ्या बड बायच्या अन्वीच्या बड्डे, गार्गीच्या बड्डेच्या टायमाचं हे आम्ही बनवलं आहे. ते चुलीवरचं चिकन आहे. तर आता बघा तुम्ही मी कसं बनवते ते. मी माझ्या पद्धतीने बनवलं, पण छान लागतं, एकदम मस्त लागतं. थोडंसं तेल कमी पडलं तर वरून आपण तेल टाकायचं. चांगलं मस्तपैकी परतून घेऊया. आणि गावाला तर चुलीवरचं खायला खूप मजा येते, म्हणजे चिकन वगैरे असेल तर खूप छान लागतं. चांगली पेस्ट वगैरे हे सगळं मी, काय काय लोकं पेस्ट करतात, मी पेस्ट वगैरे नाही केलं आहे. तर म्हणजे सुक आपला गरम मसाला पण याचा अख्खावाला टाकणार आहे. त्याच्यात लवंग, दालचिनी हे सगळं आहे. जो गरम मसाला अख्खा असतो तो तो मी याच्यात टाकणार आहे. मी सहसा करून असं मसाला करून नाही टाकत, असं जाडसरच टाकते, त्याची टेस्ट छान लागते. चांगलं मस्त परतवून घ्यायचं. आणि मी हे कुठे मला कोणी शिकवलं वगैरे नाही आहे, मी हे सगळं मोबाईल वगैरे वगैरे मोबाईलमध्ये बघून किंवा माझ्याकडे पुस्तकांमध्ये असं वेगवेगळं ट्राय करून मी बनवलं आहे ते. त्यामुळे मी कुठे काही शिकलेली वगैरे नाही. खूप छान मस्त लालसर होईपर्यंत हे करायचं. थोडंसं पती कढीपत्ता टाकूया टेस्ट येण्यासाठी. हे अगदी मस्त असं छानसं परतवून घ्यायचं. कांदा टोमॅटो पण अख्खा टाकून परतवला तरी पण चालतो, पण मी कांदा टोमॅटो तो पहिला भाजते व मिक्सरला पेस्ट करते आणि मग एक टाकते. आता हळद टाकले, मसाला थोडासा मसाला आणि याच्यात आपण जो पावडरचा गरम मसाला असतो तो पण टाकायचा आहे थोडासा. हा गरम मसाला आहे, हा दुकानातूनच आम्ही आणला गरम मसाला, त्याच्यामध्ये पण सगळं ते असतं. आणि हा आपला स्पेशल चिकन मसाला तो सगळ्या चिकनमध्ये टाकतोच, टाकायचा असेल तर टाकू शकता, असं काय नाही.
आणि हे चिकन मी धुवून त्याच्यामध्ये टाकलं आहे. हे चांगलं छान असं परतून घ्यायचं. त्याचा कलर बघा किती छान आला आहे. चांगलं मिक्स होईपर्यंत हे करायचं. खाली पातेलं झालं आहे मोठा आणि चिकन झालं आहे थोडंसं, म्हणजे जवळजवळ दोन दीड किलोचा काहीतरी चिकन आहे, जास्त नाही बनवलं. घरी पुरेल असंच एवढं चिकन आहे ते. आता ते चांगलं मस्तपैकी हे करून चांगलं मिक्स करून घेतलं आणि थोडं पाणी टाकलं आहे. हे आपण वाफेवर पण करू शकतो. वाफेवर थोडंसं पहिले हे करायचं, मीठ टाकून शिजवून घ्यायचं. ते थोडंसं लागलं होतं खाली पातेल्याला म्हणून थोडंसं पाणी टाकलं, अजून ते सुकाय नको. झाकण ठेवलं ना की छान ते हे होतं. हे बघा किती छान त्याचा कलर आहे. आता हे ना मी उतरवून घेणार आहे आणि त्यात छोट्या पातेल्यामध्ये ठेवलं, त्याच्यात पाणी टाकून त्याला आता कड येतं. थोडं मीठ टाकलं आहे, परतून घ्यायचं, मिक्स एकजीव करायचं. म्हणजे त्याचा कलर चिकनचा खूप आला. हा आणि वा कांदा खोबऱ्याचा मसाला तो टाकला. कांदा खोबरं भाजून त्याच्यात टाकायचं आणि एकदा ढवळून त्याला चांगला असा कड येऊ दे. थोडीशी कोथिंबीर टाकायची या. आणि हे आपलं आता चिकन रेडी आहे, तयार आहे. असं मस्त असं थोडंसं आटलं की अजून छान लागेल. बघा, लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.